माझी गाडी रेड सिग्नलवर थांबली तेव्हा खूप सारे भिकारी माझ्या गाडीच्या शेजारी येऊन उभे राहिले. माझ्याकडून भीक मागू लागले. समोरच फुटपाथवर मळलेले कपडे घालून एक मुलगा हातामध्ये खेळणी घेऊन उभा होता. त्या उन्हात देखील तो अनवाणी पायाने उभा होता. सुकलेल्या ओठांवर जीभ फिरवून त्याने त्याचे ओठ ओले केले होते. मी त्याच्या नजरेकडे लक्ष दिलं तेव्हा तो समोरच्या ज्यूसच्या दुकानाकडे पाहत होता. कदाचित त्याला तहान लागली होती. माझ्या गाडीच्या समोर उभे असलेले भिकारी माझ्याकडे भीक मागत होते, परंतु माहीत नाही का तो समोर फुटपाथवर उभा असलेला मुलगा माझं लक्ष त्याच्याकडे वेधून घेत होता. मी त्या भिकाऱ्यांना समोर डॅशबोर्डवर असलेले काही चिल्लर दिली. ते चिल्लर घेऊन ते निघून गेले. मी त्या मुलाला इशारा करून माझ्या गाडीजवळ बोलवलं. तो लगेचच माझ्या गाडीजवळ आला आणि बोलू लागला, साहेब, ही खेळणी घ्या, तुमच्या मुलासाठी, खूप खुश होतील. मी एक साधं हसू माझ्या चेहऱ्यावर आणलं. खिशातून पन्नासची नोट काढली आणि म्हणालो, हे पन्नास रुपये घे आणि समोरच्या दुकानात जाऊन ज्यूस पी. माझं ते बोलणं ऐकून तो हैराणीने मला पाहू लागला. बोलू लागला, नाही साहेब, तुमचे खूप आभार. मी म्हणालो, तुला तहान लागली आहे, जा, जाऊन ज्यूस पी. परंतु त्याने ती पन्नासची नोट माझ्याकडून घेतली नाही. बोलू लागला, तुम्हाला जर खेळणी पाहिजे असतील तर घ्या. मी हसू लागलो. मी म्हणालो की माझी मुलं आता मोठी झाली आहेत, त्यांचं वय या खेळण्यासोबत खेळायचं नाहीये. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर उदासपणा आला. चेहऱ्यावर आलेली ती आनंदाची लहर एकदमच फिकी पडली. बोलू लागला, साहेब, जर खेळणी घ्यायची नव्हती तर मला तुमच्याजवळ का बोलवलं? मी म्हणालो, ज्यूस पी, एवढ्या उन्हात उभा आहेस. बोलू लागला, माझ्या मेहनतीने कमवेल तेव्हाच त्या कमाईतून मी पिणार, आणि तसंही तहान तर साध्या पाण्याने देखील भागतेच, यासाठी पन्नास रुपयाचा ज्यूस का पिऊ? बोलू लागला, साहेब, ही पन्नासची नोट माझ्या अजून खूप साऱ्या गरजा पूर्ण करू शकेल. असं बोलून तो तिथून निघून गेला. मी हैराण होतो की त्याने माझ्याकडून पन्नास रुपयाची नोट का नाही घेतली. तो गरजू होता. जर त्याची इच्छा असती तर त्याने माझ्याकडून पैसे घेतले असते. ज्यूस नसता पिलं पण साधं पाणी प्यायला असता तरी चाललं असतं, पण निदान हे पैसे तरी त्याच्या कामी आले असते.
त्या मुलाने माहीत नाही का मला हैराण केलं होतं. रेड सिग्नल ग्रीन सिग्नलमध्ये बदलला, परंतु मी तिथेच उभा होतो. गाड्यांच्या त्या मोठ्या आवाजातील हॉर्नने मला भानावर आणलं. मी लगेचच गाडी सुरू केली आणि पुढे निघालो. घरी येऊन देखील माझं लक्ष त्या मुलाकडेच होतं. जेव्हा मी घरी येत होतो तेव्हा मला खूप भूक लागली होती. त्यामुळे मी फोन करून माझ्या बायकोला सांगितलं होतं की जेवण तयार करून ठेव. त्यामुळे जेव्हा मी घरी पोचलो तेव्हा डायनिंग टेबलवर जेवण तयार होतं. मी मुलांसोबत थोडं बोललो, हातपाय धुतले आणि टेबलावर येऊन बसलो. माझ्या बायकोने जेवणासोबत पकोडे देखील केले होते. लगेचच थंड पाण्याचा ग्लास माझ्यासमोर ठेवला होता. जसा मी पाणी पिऊ लागलो त्या मुलाचा चेहरा माझ्यासमोर येऊ लागला. त्याचे ते सुकलेले ओठ, त्याचे ते अनवाणी पाय, परंतु चेहऱ्यावर इमानदारीची चमक. त्या मुलाने मला खूपच खुश केलं होतं. मला माहीत नाही का, परंतु अगदी आरामात जेवण करू शकलो नाही. दुसऱ्या दिवशी माझी भेट त्या मुलासोबत पुन्हा झाली. या वेळेला काही तरुण मुलं त्याच्यासोबत भांडत होते आणि वाद घालत होते. मी गाडी एका साईडला लावली आणि गाडीतून खाली उतरलो. जेव्हा त्याच्याजवळ गेलो तेव्हा ते तरुण त्या मुलाची कॉलर पकडून त्याला गदागदा हलवत होते. तो बोलू लागला, मी सांगितलं ना की मी कोणतीच चोरी केली नाही. ते तरुण मुलं बोलू लागले की तूच आमच्याजवळ उभा होतास, खरं खरं सांग, आमचं पाकीट तू कुठे ते लपवलं आहेस. मी त्या तरुणाजवळ गेलो. मी म्हणालो, लाज वाटत नाही का लहान मुलाला बघून त्याच्यावर आरोप लावताय? त्या तरुण मुलांनी त्या मुलाला हातातून खेळण्याची पिशवी देखील हिसकावून घेतली होती. बोलू लागले, तुम्हाला माहिती नाही हा चोर आहे, हाच आमच्या अगदी शेजारी उभा होता आणि आता मी पाहिलं तर माझं पाकीट गायब आहे. तरुण मुलं खूप रागात होते. मी म्हणालो, तुम्ही हे कसं काय बोलू शकता की याच मुलाने तुमचं पाकीट चोरलं आहे? तो माझ्या बाजूला उभा होता. तो मुलगा बोलू लागला, मी खरं बोलतोय, मी कोणतीच चोरी केली नाही. मला माहीत नाही की यांचं पाकीट कुठे आहे. मी तर तसा इथे नेहमीच उभा असतो खेळणी विकण्यासाठी. माझ्या आईने मला मेहनत करायला शिकवलं आहे, चोरी करायला नाही शिकवलं. मी स्वप्नात देखील कधीच कोणाचा पैसा चोरून माझ्या खिशात टाकू शकत नाही. चोरी करायचीच असती तर मी भीक मागितला असतो. खेळणी घेऊन प्रत्येक गाडीजवळ जाऊन त्याला विकण्याचा प्रयत्न केला नसता.
तरुण मुलं बोलू लागले, प्रत्येक चोर हे असंच बोलतो. कोणता असा चोर आहे जो स्वतः सांगतो की मी चोरी केली आहे? मी म्हणालो, किती पैसे होते तुझ्या पाकिटामध्ये? तो तरुण बोलू लागला, माझ्या खिशामध्ये दोन हजार रुपये होते. मी माझ्या खिशातून पैसे काढले तेव्हा तो मुलगा बोलू लागला, साहेब तुम्ही यांना पैसे देताय. मी सांगितलं ना, मी यांचे कोणतेच पैसे चोरले नाहीत. यांना मारायचं आहेत ना मारू द्या, परंतु मी चोरी नाही केली, त्यामुळेच त्यांची भरपाई भरायची तुम्हाला गरज नाही. सध्या तरी ते दोन हजार रुपये घेऊन ते प्रकरण तिथेच मिटवलं होतं. तो मुलगा बोलू लागला, तुम्ही चांगलं नाही केलं साहेब. आता बघा, काही दिवसानंतर ते पुन्हा माझ्यावर चोरीचा आरोप लावतील. हे लोक असेच आहेत, जाणून बुजून लहान मुलांना त्यांचा निशाणा बनवतात, जेणेकरून तुमच्यासारखा साध्या माणसाला लोक मूर्ख बनवून त्यांच्याकडे पैसे काढून घेऊ शकतील. मी म्हणालो, जाऊ दे रे, तू सांग, ही खेळणी तू मला किती रुपयाला देशील? तो बोलू लागला, साहेब तुम्ही तर सांगितलं होतं की तुमची मुलं मोठी आहेत, तुम्ही माझ्या खेळणीचं काय कराल? मी म्हणालो, हे खेळणं मला दे, माझ्या घरी एक कामवाली येते, तिच्या मुलाला देईल आणि बाकीचे माझ्याकडून तू गरीब मुलांमध्ये वाटून टाक. माझं बोलणं ऐकून तो काही वेळ मला पाहत बसला आणि मग खांदे उचकून त्याने सगळी खेळणी मला दिली, जी दोन हजार रुपयाची होती. बोलू लागला, गरजवंत मुलांना खेळणी तुम्ही वाटा, खुश होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. मी म्हणालो, तू तर अगदी छान बोलतोस, ये बस गाडीत, तुला मी घरापर्यंत सोडतो. तो बोलू लागला, नको साहेब, देवाने अकरा नंबरची बस दिली आहे ना, मी जाईल त्या बसने माझ्या घरी. त्याचं ते बोलणं मला हैराण करणार होतं. मी म्हणालो, म्हणजे काय अर्थ आहे अकरा नंबरची बस? तो हसू लागला. मग स्वतःच्या दोन्ही पायाकडे पाहत बोलू लागला, देवाने दोन पाय दिले आहेत चालण्यासाठी, त्यामुळे मी चालत जाईल आणि माझी वस्ती देखील इथून जवळच आहे, मी चालत चालत तिथं जाईल. मी म्हणालो की मला तुझ्या घरी यायचं आहे. तो बोलू लागला, माझ्या घरी तुम्हाला का यायचं आहे? मी म्हणालो, असंच चहा पिण्याचं मन करत आहे, तुझ्या घरी येऊन मी चहा पाणी पिणार. माझं बोलणं ऐकून तो बोलू लागला, साहेब आमचा चहा तुमच्या घशाखाली उतरणार नाही. आमच्या इथे फक्त पाण्यामध्ये चहापत्ती पावडर टाकली जाते, दूध नाही टाकलं जात, कारण की दूध खूप महाग झालं आहे, माहीत नाही का? त्याचं ते बोलणं माझ्या मनाला अगदी लागत होतं. मी म्हणालो, मी देखील तेच पिणार, तू मला घेऊन चल. त्याला पाहून मला खूप काही आठवलं. मी खूप आग्रह केल्यानंतर देखील तो माझ्या गाडीत बसला नाही. नाईलाजाने मला त्याच्यासोबत चालत जावं लागलं. रस्त्यामध्ये मी त्याला विचारलं की तुझ्या घरामध्ये अजून कोण कोण आहे?
तो बोलू लागला, माझे वडील आहेत, परंतु जेव्हापासून त्यांना पॅरालाइसचा अटॅक आला आहे अंथरुणात पडून असतात. लहान बहीण भाऊ आहेत, ते शाळेत जातात. मी म्हणालो, तू शाळेत का जात नाही? तो बोलू लागला, साहेब जर मी शाळेत गेलो तर कमावेल कोण? तसंही मी आणि आई दोघेच आहोत जे घरामध्ये कमावू आणतो. मी खेळणी विकतो आणि माझी आई लोकांच्या घरामध्ये काम करते. मी अगदी मनापासून त्या मुलाचं बोलणं ऐकत होतो. बोलण्यात बोलण्यात त्याची वस्ती देखील आली होती. खूप साऱ्या झोपड्या देखील बनवलेल्या होत्या, तर कुठे पडद्यांचे दरवाजे बनवले गेले होते. त्यामध्ये सर्वात शेवटी असलेल्या घरामध्ये तो मुलगा मला घेऊन जात होता. तिथे असे खूप सारे लोक होते ज्यांना मी रोज भीक मागताना पाहत होतो, जे कुबड्याच्या साहाय्याने तर काही जमिनीवरून घसरत चालत असतात. अगदी माहीत नाही काय काय सांगू लोकांकडून पैसे जमा करण्याकरता ते करत होते. परंतु तर तो अगदी व्यवस्थित त्याच्या घरामध्ये पलंग टाकून त्याची कमाई मोजत होते. मला पाहताच त्याने स्वतःचे पैसे देखील लपवत होते. जणू काही मी त्यांच्यापासून ते पैसे हिसकावून घेणार आहे. मी त्या मुलासोबत चालत चालत त्याच्या घरापर्यंत आलो होतो. ते घर खूप जुनं होतं, मातीचे घर होतं आणि फक्त एकच खोली होती. दरवाजा माझ्या उंचीपेक्षा खूपच लहान होता, त्यामुळे मला जरा वाकून घरामध्ये जावं लागलं. त्या खेळणी विकणाऱ्या मुलाने बाहेरूनच आवाज दिला होता, आई बघ तर आपल्या गरिबाच्या घरामध्ये कोण आला आहे, त्यांना पाहून तर तू बेशुद्ध होशील. असं बोलून तो हसू लागला होता. मी जरा मान खाली झुकावून त्या घरामध्ये आलो. घरामध्ये गेल्यानंतर पाहिलं तर एका कोपऱ्यामध्ये जमिनीवर अंथरूण टाकून एक माणूस झोपलेला होता. मला पाहताच तो खूप हैराण झाला होता. कदाचित तो काहीतरी सांगू इच्छित होता, परंतु त्याला बोलता येत नव्हतं. मी जसं नमस्कार केला तेव्हा तो मला मा नमस्कार करून उत्तर देऊ लागला. मग अशा प्रकारे दुसरीकडे नजर फिरवली. तिथे एका कोपऱ्यात जमिनीवर चूल मांडलेली होती, शेजारी लाकडं पडलेली होती आणि सोबतच जेवणाची काही भांडी पडलेली होती. खोलीला अगदी व्यवस्थित सेट केलं होतं. तिथे कोणत्याच प्रकारची घाण नव्हती. सर्व काही अगदी व्यवस्थित आणि साफसूफ, अगदी स्वच्छ ठेवलं होतं. आणि हे दृश्य पाहून मला त्या मुलावर आणि त्याच्या आईचा अभिमान वाटत होता. मी विचार करत होतो की नक्कीच याचं घर देखील एकदम गरीब आणि भिकाऱ्यासारखं अस्वच्छ असेल, परंतु तसं तिथे अजिबात नव्हतं. त्याने एका बाजूला गादी अंथरून माझ्यासाठी जागा बनवली आणि बोलू लागला, साहेब जर तुम्हाला ठीक वाटत असेल तर तुम्ही इथे बसू शकता, नाही तर तुमची मर्जी. आमच्या या गरीब घरामध्ये बसण्यासाठी काही स्टायलिश सोफा नाही, कोणती खुर्ची नाही.
आम्ही तर जमिनीवर ही गादी अंथरून बसतो. जर एखादा मोठा माणूस दुरून आला तर आम्ही या गादीवर त्याला बसवतो. मी हसत त्या मुलाला पाहिलं, कारण की जो एखाद्या मोठ्या माणसाप्रमाणे गप्पा गोष्टी करत होता. मी हसत हसत त्याच्या केसावरून हात फिरवला आणि मग तिथेच त्या गादीवर मांडी घालून बसलो. तेवढ्यात त्याची आई तिथे आली. त्याच्या आईच्या पायातली चप्पल तुटलेली होती. अजूनही ती त्या घरापासून लांब होती. तेव्हा मला तिच्या घासत आलेल्या चपल्यांचा आवाज आला होता. तो लगेच जाऊन आईला बोलू लागला, आई आलीस? तेव्हा त्याची आई घरात आली. तिची चप्पल तुटलेली होती. एखाद्या तारेने चप्पल जोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. मला तिच्या झोपडीमध्ये बसलेला पाहून ती अगदी हैराण झाली होती. बोलू लागली, ए छोटू, झोपडीमध्ये कोणत्या साहेबांना बसवलं आहे? आपल्याला या गरीब घरामध्ये हा कोण आला आहे? कोणी टॅक्स वसुली करणारा सहाय्यक तर नाही ना? तू कोणाची चोरी तर केली नाही ना? आई तर खूपच घाबरून गेली होती. परंतु दुसऱ्या क्षणी तिचा मुलगा तिच्या कानामध्ये काहीतरी बोलू लागला. तेव्हा ती थोडी निर्धास्त झाली. नमस्कार करून थोड्या अंतरावर बसली. तो मुलगा, त्याचं नाव छोटू होतं, बोलू लागला, आई पाहुणे आले आहेत, त्यांच्यासाठी चहा बनव. साहेब आपल्या घरचा चहा पिऊन जातील. इतकं बोलल्यानंतर छोटूची आई जरा गडबडली. मग तिच्या पदरामध्ये असलेले पैसे काढून बोलू लागली, जा दूध घेऊन ये, तुझ्या साहेबांना चहा बनवून देते. परंतु मी लगेच नकार दिला, नाही नाही, या सगळ्याची अजिबात गरज नाही. तुम्ही तुमच्यासाठी जसा चहा बनवता मला देखील तसाच चहा बनवून द्या. तेव्हा ती बाई जरा गडबडली. त्यानंतर एका साईडला असलेली चूल पेटवायला बसली आणि मग चहा बनवायला सुरुवात केली. छोटू त्याच्या वडिलाजवळ बसून त्यांचे पाय दाबत होता आणि मला त्यांच्या परिस्थितीबद्दल सांगू लागला. बोलू लागला, आम्ही सुरुवातीपासून इथे राहत नव्हतो, तर माझ्या वडिलाच्या भावाने आमच्यावर खूप अन्याय केला आहे. आमचं देखील एक स्वतःचं घर होतं. आम्ही सगळे सोबत एकत्र राहत होतो. मी माझ्या कुटुंबाचा सर्वात लाडका मुलगा होतो. परंतु जसं आजोबाचा मृत्यू झाला तेव्हा सर्व काही बदलून गेलं. काकाने आमच्याकडून आमची जमीन हिसकावून घेतली आणि आम्ही रस्त्यावर आलो. मग तर माझ्या वडिलांची ही अशी अवस्था झाली की ज्यामुळे आम्ही मजबूर झालो की मी रस्त्यावर जाऊन खेळणी विकू लागलो आणि माझी आई घरांमध्ये जाऊन घरकाम करू लागली, जेणेकरून कमीत कमी आम्ही दोन वेळचं खाऊ शकू.
मी त्या मुलाचं बोलणं ऐकत होतो. त्याच्या भावना आणि त्याचे विचार कुठे ना कुठे माझ्यासोबत मिळता जुळता होता. तोपर्यंत त्याच्या आईने चहा देखील बनवला होता. खरं तर तो चहा नव्हता, तर पावडर टाकून आणि पाणी उकळून माझ्यासमोर ठेवले गेले होतं. ती बाई मला चहा प्यायला सांगू लागली. मी जसा पहिला घोट घेतला तेव्हा तो घोट मला खूप दूरची आठवण करून देऊ लागला. तो मुलगा माझ्याबद्दल, त्याच्या नाईक नातेवाईकाबद्दल खूप काही सांगत होता आणि मी सर्व काही शांतपणे ऐकत राहिलो. मग तिथून उठू लागलो. उठण्याच्या आधी मी माझ्या पाकिटमधून पाच हजार रुपये काढून त्या बाईच्या हातात ठेवले. बोलू लागलो, हे मी उपकाराने देत नाही किंवा दया म्हणून देत नाही, तर तुझ्या मुलाला बक्षीसच्या रूपात देत आहे. खूप चांगला वाटतो हा मुलगा मला, त्यामुळे या मुलाचे चांगले संस्कार दिले आहेत तू. इतक्या लहान वयात खूप काही छान छान बोलतो आणि आयुष्यात खूप यशस्वी होईल हा. परंतु त्या बाईने ते पैसे माझ्या हातात पुन्हा ठेवले. बोलू लागले, आम्हाला तुमच्या पैशाची गरज नाही आहे. तुमच्यासारखी चांगली माणसं आजही या जगामध्ये आजही आहेत, हे खूप आहे. फक्त तुम्ही आमच्यासाठी प्रार्थना करा की आमची ही संकट लवकरात लवकर कमी होऊ दे. मी तर त्या घरातून निघून आलो होतो, परंतु मी त्या मुलासाठी खूप काही करू इच्छित होतो. त्यामुळेच मी त्या मुलाच्या आईवडिलांसोबत चर्चा केली आणि मग त्याच तिथे त्याच्या झोपडीजवळ असलेल्या शाळेमध्ये ॲडमिशन केलं. तो मुलगा बोलू लागला की मी नाही शिकणार. जर मी शिकायला गेलो तर माझे लहान बहीण भाऊ आहेत, माझी आई वडील आहेत, त्यांचा खर्च कोण उचलेल, माझी खेळणी कोण विकेल. परंतु मी त्याला म्हणालो, तू सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत अभ्यास कर आणि मग त्यानंतर संध्याकाळी तिथे एक दुकानात खेळणी विकत बस. तुझ्या कामामध्ये तुला नक्की यश मिळून येईल. तो एकदमच माझा चेहरा पाहू लागला, बोलू लागला, तुम्ही माझ्यासाठी इतकं सगळं का करताय? शेवटी तुमचं आणि माझं नातं काय आहे? माझ्याजवळ इतके पैसे कुठून येतील ज्यामुळे मी तिथे दुकान उभा करू शकते, खेळणी विकू शकेल? परंतु मी त्याला वचन दिलं होतं की हे बघ, हे सर्व तुझ्यासाठी मी करेल. हे तुझ्यावर कसले उपकार नाही आहेत, तर तुझ्यावर जो खर्च होईल तो जसा तुला नफा व्हायला सुरुवात होईल तेव्हा तू मला ते कर्ज फेडून टाक. हे ऐकून तो मुलगा खुश झाला. त्याची आई मला पुन्हा एकदा आशीर्वाद देऊ लागली, माझ्या मुलांना आशीर्वाद देऊ लागली. मी तिथून परत आलो होतो. दुसऱ्या दिवशी मी सर्वात आधी त्या मुलाचा आणि त्याच्या लहान बहिणी भावाचा शाळेमध्ये ॲडमिशन करून घेतलं आणि मग त्या मुलाला एक सुंदर असं खेळणी भरलेलं छोटंसं दुकान देखील खरेदी करून दिलं होतं.
त्याला पाहून त्याच्या डोळ्यामध्ये एक वेगळी चमक आली होती. अगदीच माझ्याप्रमाणे, जसं या वयात पोचल्यानंतर मी देखील खूप सारी स्वप्न पाहिली होती. एका मुलाला त्याच्या स्वप्नाच्या दिशेने रस्ता दाखवून मी माझ्या कामावर परत आलो होतो. भूतकाळाचे दरवाजे उघडले गेले होते. मला खूप काही आठवू लागलं होतं. मी फक्त काही दहा वर्षाचा होतो तेव्हा माझ्या वडिलांचा मृत्यू झाला होता. वडिलांच्या मृत्यूनंतर जणू काही आमच्यावर अत्याचारांचा मोठा डोंगरच कोसळला होता. पूर्ण कुटुंबाने आमच्या सोबतचे सगळे संबंध तोडले. माझी आजी या हट्टावर पेटली होती की ती माझ्या आईचं लग्न माझ्या काकासोबत लावून देईल. काका खूपच अत्याचारी होता. याआधी त्याने त्याच्या तीन बायकांना मारून मारून त्यांचा खून केला होता किंवा त्या काकाला सोडून गेल्या होत्या. कुठे ना कुठे त्यांना वाईट व्यसन देखील होते. माझ्या आईने अगदी नकार दिला की ती पूर्ण आयुष्य माझ्या नवऱ्याच्या नाव घेऊनच जगेल. माझ्या वडिलांवर तिचं खूप प्रेम होतं. इतर कुणाबद्दलही ती विचार देखील करू शकत नव्हती. आणि मी देखील दहा वर्षाचा होतो. कधी ना कधी मला देखील मोठे व्हायचे होते. मला आईचा आधार बनायचा होता. परंतु आजी खूप हट्टी होती. मग एक रात्री काकाने त्याच्या सगळ्या सीमा पार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा माझ्या आईने काकाच्या जोरदार कानाखाली लावली आणि त्या कानाखाली मारल्याचा बदला घेण्यासाठी काही दिवसातच पूर्ण कुटुंबासमोर काकाने माझ्या आईच्या चरित्राचे अगदी ढिंडोरे काढले. तिच्यावर असे घाणेरडे घाणेरडे आरोप केले की माझ्या आईला अटॅक आला, तिच्या हृदयाचा प्रॉब्लेम निर्माण झाला. जे काही होतं, पण मी लहान राहिलो नव्हतो आणि मला चांगलं वाईट सगळं समजत होतं. परिस्थितीने मला अगदी मोठे केले होते. मी देखील निर्णय घेण्याच्या योग्यताचा झालो होतो. मी माझ्या आईचा हात पकडला आणि म्हणालो की आपण आता या घरात राहायचं नाही. आईच्या माहेरी देखील कोणीच नव्हतं. ती तिच्या आईची वडिलांची एकुलती एक मुलगी होती आणि तिच्या आईवडिलांचा मृत्यू झाला होता. माझ्या आईने आईबाबाच्या घरामध्ये राहत होते. मी आणि आई तिथे जाऊन राहू लागलो. हे घर खूप छोटं होतं. खूप वर्षापासून त्याची नीट देखभाल केली नव्हती, ज्यामुळे अगदी मोडकीस आले होते. छप्पर देखील गळत होतं. लोकांना जेव्हा समजलं की माझी आई ऐन तारुण्यात विधवा झाली आहे, तेव्हा लोक मदत करण्यासाठी आमच्या घरी आले. आईने सर्वांचे पैसे परत केले, कारण त्यांची ती मदत वेगळ्या स्वरूपाची होती, वासनेची होती. मी सांगितलं की मी जिवंत आहे, खबरदार जर माझ्या आईला कोणीही पैसे देण्याचा प्रयत्न केला तर. मी माझ्या आईचा मुलगा तिचे सगळे खर्च भागवेन. आम्हाला कुणाचेही दया किंवा भीक नकोय.
लहान वयात माझं ते बोलणं ऐकून माझ्या आईनं माझं एका सरकारी शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. शाळा सुटल्यानंतर मी जेव्हा परत यायचो तेव्हा सकाळी वर्तमानपत्र विकायला निघून जायचो. सोबत हॉटेलमध्ये टेबल देखील साफ करायचो. माझ्या आईला शिवणकाम येत होतं, त्यामुळे घरात तिने शिवणकाम करायला सुरुवात केली आणि आम्ही मायलेक स्वतःचं पोट भरू लागलो. जसा जसा मी मोठा झालो, मी अभ्यासात देखील चांगला होतो. त्यामुळेच मी माझ्या घरामध्ये ट्युशन शिकवायला सुरुवात केली. स्वतःचं शिक्षण देखील सुरू ठेवलं आणि मुलांना देखील ट्युशन घेऊ लागलो. आणि मग अशा प्रकारे मी संध्याकाळी एका हॉटेलमध्ये निघून जायचो आणि तिथे रात्री बारा वाजेपर्यंत वेटरचं काम देखील करायचो. आणि ती वेळ देखील आली जेव्हा मी एम बी ए केलं आणि एका कंपनीमध्ये मला खूप चांगली नोकरी मिळाली. माझी आई खूप खुश होती. तो दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर दिवस होता, जेव्हा मी माझं घर घेऊन त्याची चावी माझ्या आईला दिली. आमच्या संयम आणि मेहनतीचा फळ आम्हाला मिळाला होता. आमच्या माझ्या आईने माझ्यासाठी एक चांगली मुलगी पाहून माझं तिच्यासोबत लग्न लावून दिलं आणि देवाने मला दोन मुलं देखील दिली. या दोन्ही मुलांना मी नेहमी संयम आणि मेहनत याची शिकवण देत होतो. आज ज्या उंचीवर मी आहे, माझ्याजवळ पैसा देखील खूप आहे आणि कोणत्याच गोष्टीची कमी नाही. मी हे सर्व कुणाकडून चोऱ्या माऱ्या करून आणलं नाही, तर माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद, आईने आणि मेहनतीने यामुळे इथे आलो आहे. मी माझ्या मुलांना समजावतो की हे सर्व तुम्हाला तर ताटामध्ये तयार मिळालं आहे, परंतु यामागे किती मेहनत आणि किती प्रयत्न आहेत याची जाणीव ठेवा. त्यामुळे तुम्ही लोकांनी देखील मेहनत करा, प्रयत्न करा आणि कधीच गरीब लोकांना वाईट साईड बोलू नका. उलट तुम्हाला जितकं शक्य होईल मोठं झाल्यानंतर सगळ्यांना मदत करा. मी जेव्हा घरी पोचलो तेव्हा मनामध्ये एक शांतता होती. जी खेळणी मी त्या मुलाकडून घेऊन आलो होतो, माझ्या मुलाने ती खेळणी पाहिली आणि म्हणाले, बाबा, आम्ही आता मोठे झालो आहोत, या खेळण्याने आम्ही कुठे खेळतो? परंतु मग स्वतः विचार करून बोलू लागले, बाबा, आपल्या घरापासून काही अंतरावर काही गरीब लोक आहेत, त्यांच्याजवळ तर खेळण्यासाठी काही खेळणी नाही आहेत आणि नाही घालण्यासाठी चांगले कपडे आहेत. मग आपण या वेळेला आपल्या बड्डेला सेलिब्रेट करण्याऐवजी पैसे त्याच पैशातून त्या मुलांसाठी चांगले कपडे आणि खेळणी घेऊन त्यांना दिली तर ती मुलं खुश होतील. माझ्या मुलाच्या तोंडून हे ऐकून मला माझ्या बायकोचा खूप अभिमान वाटू लागला, कारण तिने तिच्या सासूच्या पावलावर पाऊल ठेवून स्वतःच्या मुलांना इतके चांगले संस्कार दिले होते. मला अगदी असेच संस्कार माझ्या मुलांना द्यायचे होते. नक्कीच नशीब बदलायला वेळ लागत नाही. आज माझा दिवस होता तर उद्या दुसऱ्यांचा कोणाचा असेल.
फक्त आपल्याला आपली मेहनत सुरू ठेवायला पाहिजे. कोणाच्याही समोर हात पसरू नये. स्वतःच्या मर्यादित राहून स्वतःचे देवाकडे मदतीसाठी प्रार्थना करा. देव नेहमीच मेहनत करणाऱ्याच्या पाठीशी असतो. सुरुवातीला तो आपली परीक्षा पाहतो, परंतु जर आपली मेहनत चिकाटी कायम ठेवली तर तो अगदी भरघोस यश आपल्या पदरात टाकतो. तर मित्रांनो, तुम्हाला तर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.